नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलतो बघा डीमार्टला. मग आता आपण आता जायचं आपल्याला. मी, पवन आणि विशाल, विशाल शेठ. हा विशाल म्हणला लॉकरमध्ये इथं पिशवी ठेवू लागते म्हणला. विशालला म्हणलं ठेवू, काय अडचण नाही. इथं लॉकर आहे बघा डीमार्टचं, मोफत लॉकर आहे डीमार्टला. मोफत मोफत आहे, काय अडचण नाही. इथं पैसे बिसे काही द्यायला लागत नाही, त्यामुळे विचार म्हणला ठेवूया. नाही तर विचार तर कशाला म्हणतोय ठेवूया. बघा एखादा करतोय. <laughs> टोकन घे, नाही तर पुन्हा किती टोकन आपलं? 17. ही टोकन आहे, 17 नंबर टोकन दिलं आहे आम्हाला पिशवीच. कुठं नका काढा काय पवनला असं चक्कर राहिली.
तुला काय मॅगी घ्यायची का?
ए मॅगीच पॅकेट घेऊ आम्ही, घेऊ इसले मॅगीच पॅकेट. किती रुपयाला आहे बघ बघ.
की हा एक नाही 90 रुपये, 89ला आहे की 89ला आहे.
89ला नाही, 112ला. तुला 89 लय काय काय घेणार आहे आता. पहिल्यांदा मॅगी घेतली आपण, पहिली मॅगी झाली म्हणजे दुसरं लय काय घेणार आहे आपण गोष्टी. इकडे लहान मुलांचा ही आपण इकडे जाऊया.
गाडीत नाही
हां कितीला बसते बघ गाडीतला नाही दुकानातला ही.
होय का? कसं काय?
मग तसं अरे तू कसं काय म्हणलं, 99 रुपयाची घ्या म्हणायचे जास्त परिस्थिती हातावर आहे. दोन वस्तू. ही नॅपकिन आहे तिथं. इथं स्टावेलचा स्टॉल आहे, स्टावेलचा स्टॉल आहे, स्टावेल.
गरज आहे.
हो गं, ही असलं टावेल लय खास आहे ना.
मग तो भेटला
एक नंबर. दादा नॅपकिन बघायला लागला ही इसल्या.
नाही राहू. गुलाबी
ही ही चांगलं आहे रे.
गुलाबी का आहे की हे गुलाबी लय भारी, गुलाबी साडी.
अरे ही गिरे चांगलं आहे, नॅपकिन एक नंबर दिसतोय पांढरा. ऐक जरा चांगला बघून जरा घे जरा दादा.
हे लेडीज आहे की तुका ते खाली पडणार रे.
ते नको, ते नको, दुसरा घे. मग घे घे मग काय घे, कुठलं काय घे तुला. हा घे. नॅपकिन घ्यायचा कॅन्सल झालाय बघा आता.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए।
हे काय कायच घेत नाही, दोन्हीच ते फिरायला लागले बघा. हा अरे तिकडं नाही नेली आपण लगा. अरे आमची गाडीच घुमली बघा आता.
अरे कहना क्या चाहते हो?
हाय हाय गावली गावली बघा इथं. इथे कोणी सोडली गाडीकडे आणून आली का गाडी काय आमची हो सारखी घुमते बघा. कोण विशाल लागलाय बाबा पळायला. गॉगल घातलाय दादानं. गॉगल स्टॉक जरा डिमांडमध्ये कमी झालेत बघा, त्यामुळे जरा राड व्हायला असं वाटलं आहे मला. डीमार्टमध्ये भरपूर गर्दी आहे आज. शिडे स्टॉकला जाऊया थांब, सरकाव जरा.
टावेल वगैरे पडदे वगैरे आहेत ना त्या पुसायच्यासाठी.
आता हे टी शर्ट घेतलाय, टी शर्ट घेतलाय अक्क ओकेमध्ये. गाडी फिरवण्याशिवाय आपल्याला काही नाही बघा सध्या. सरका, side please, side please, side please, side please. टिंग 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 टिंग. आता हे आपण कुठं घुसलो?
इथं कपडे कपडे खाऊ गल्ली बघा इथं कपडे
वाह क्या सीन है।
सगळे कापडं जाईल इथे. ड्रायव्हर माझी मी चालू आहे, त्यामुळं अशी गाडी सारखी थाटा हो आई का थाटाथाटी गाडी करते. काय या गाडीला काय झाली कोणता आज सारख्या स्कीमामधलं घ्यायचं आपण सगळं सामान. हां पवन शाक चक्कर लागलाय. पवन शाक गावली का? नाही गावली बाबा, नाही म्हणते. इकडं खाऊ गल्ली एक नंबर स्वस्त सामान मिळते बघा इकडं. लावायला ते शाकचं ह्यांना मला वाटत नाही शाक गावला आजच्या दिवसात.
गाडी गेली कलर म्हटली काय आपण खेळायला जातो.
इथं गाडी किंवा ब्लॅक वीक नाही दोघं चांगली आहे बघ, 399ला.
नको. तुला घेऊ ना. एक एक वाजवा लागतं, आवाज येत नसतो त्याचा.
एक नंबर वाजते बघा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
200 नाही.
टार्झन 299ला टार्झन आहे बघा. कोणाला घ्यायचं तर या डीमार्टमध्ये.
मिक्सर बिक्सर घ्यायचं काय?
मिक्सर बिक्सर कोणाला घ्यायचं तर ईशान घ्यायचा मिक्सर बिक्सर तो एक नंबर आहे बघा. आणि दादा वार घ्यायला लागलाय. काय पवन लागा नाही या पवन इथे आईस्क्रीम बिस्क्रीम काय सगळं आईस्क्रीम थोडी काय डीमार्ट. एक नंबर डीमार्ट आहे. इथे पार्किंग केली आल्या बघू म्हणलं गाडी. हे दोघं कुठे गेले गाडी बघा. ए यार काय झालं हे कसे कसे हँडल लागले बघा. हां बॉटल हँडला घ्यायचे हो. गावले ह्यांना आत्ता बॉटल गावली बघा. बॉटल स्टॉल मग तिथे घेतलं नाही ना, आता इथे आले तर माघारी अजून डबल. जिमला शेकर घ्यायचा आहे म्हणून शेकर 0 मिनिटात ह्याला हुडकून देऊ आपण. 2 मिनिट साईडला सर मला दिसू द्या आधी शेकर कुठं आहे मला बघू. गावलं नाही आपल्याला, हाय तिथंच बघायला लागलं असं वाटलं लागलं. हे दोघं तिथं थांबले. शेकर हा दाखव कुठं आहे,
तिथं आहे, चल तुला जाऊ. थोडा आहे, चल रे मी
कुठं आहे. ही किती आता तुला एक नंबर आहे ही.
कुठला
ही 21 रुपयाला आहे.
गम चल.
घे एक नंबर आहे तीच आपली नाद खोळा एक नंबर बॉटल म्हणायचं.
नाम खोडा पंढर.
हो बाटल्या पाडायला आलो नाही आपण इथं. बाटल्या घ्यायला आलो बॉटल्स. काय आलं घे गेला एक कुठली तर घे गेला का. हे पवन काय घेणार बघा. 2 तास झालं बाटल्या चॉईस करते. वर काढ हा टॉपन काढ बघूया. हां एक नंबर चॉईस झाली बघा ही.
एक चॉईस केली, चला आता आता बदल चला.
21 लाख रुपयाची खरेदी झाली 10 मिनिटात. बघ
सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ।
21 लाख रुपये खरेदी झाले. पवन खरेदी केले. पवन हो का हाय का तिथे आता तिथं बाटली घ्यायची. काय चाललंय तुझं? अवघड झालं बघ. 21 लाख रुपयाची खरेदी केली 2 तासात. 2 तास झालं त्या बाटलीलाच खेळत बसल्या. तर काय ह्यांचं अवघड आहे बघ खरंच. आज आत्ता कोण नेईल नाही, मगासारखं मग कोणतरी गाडी घेऊन गेलं बघ. हाय आपली आपली गाडी चालू. आता आपल्याला जायचं बिस्किट पुढे घ्यायला. 65,000 खरेदी झाली. म्हणजे नुसत्या ह्याची आपलं काय उदबत्तीची ना. चला, ही गाडी कोणाची? ही मोर्ची घ्यायची गल्ली कुठं आहे? बिस्किटाची गल्ली.
तुझी नको.
सोनपापडी घेऊ अरे का न ग? पैसे तू देणार का दादा? तो काहीच घेतला नाही बा. बॉटल बाटली घेतली बाई 21 रुपयाची टाकाची बाटली घेतली. आता आपल्याला घ्यायची बिस्किट आहे, त्यामुळे आपण ह्या खाऊ गल्लीत आलोय आणि पहिल्यांदा उचलणार आहे आपण डार्क फंडार्स.
ठीक आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
ही डार्क फंडर घेतलं बघा. कितीला काय माहित नाही, पण जाऊ दे, असू द्या.
ए, ही मोठी की एक एक
ही दिदीला घेतले आमच्या दिदीला लय आवडतं. बॉर्बन आहे. बॉर्बन कुठं आहे?
बघ.
बॉर्बन कुठं आहे? हां, ही आमच्या ओमच्या आवडत आहे. थांबा, बॉर्बन आवडत आहे.
अजून हे बी घ्यायचं आहे. मग आमच्याकडे ते
तुमच्या आवडतं काय नसते आमच्यापाशी.
काम धंदा सोड.
तुम्हाला ना, तुम्हाला घेतोय एक दिवशी. आम्ही गाडी सोपवली आता. विशाल भाऊ जाऊ द्या. आणि इथे येऊन आमचं 300 किती झालंय? थांब थांब, 338 बिल झाले. काय म्हणून शिक्का मारते ती. Thank you.
अच्छा।
वीस लावला डीमार्टमध्ये. हवा आहे बघा डीमार्टमध्ये यायचं कसं आहे, एक नंबर नियोजन आहे.
चला, लॉकर कुठं आहे?
आणि विशाल भाऊ लॉकरमध्ये जाऊ द्या. आपली आपले काय लॉकरमध्ये म्हणतोय, पार्किंगमध्ये जायच्या आधी आधी इकडं मग पिशवी बिशवी घ्या आपली. ओकेमध्ये घ्या, पुढे घ्या. विशाल सर पुढे घ्या. विशाल सर पुढे घेऊन भरून घ्या पिशवी. आणि आता आमची डीमार्टची खरेदी झाली एक नंबर. आणि हे ही डीमार्ट आहे.
और बारिश आने लगी है.
याला एक नंबर रोड केला बघा, सुपर हो, नादखोर रोड केला. आजचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं तेवढं विसरू नका. धन्यवाद.